श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे 7 जुलै 2024, वार रविवार. आता तुम्ही म्हणाल की रविवार असूनही तुम्ही खूप लवकर उठलाय, तर हो, ब्रह्ममुहूर्तावरती उठण्याचा प्रयत्न केला, म्हणजे सकाळी 4 वाजता मी उठले आणि खाली आलेली आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजेच पहाटे 3:30 ते 6:30 या वेळेमध्ये घरामध्ये अशी कोणती कामे करावीत याविषयीची माहिती शेअर करणार आहे आणि यासोबतच आजचं माझं रुटीन पण अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. खरं तर कालच मी ठरवलं होतं की पहाटे 3:30 वाजता मी उठेल, पण ठरवलं तरी देखील डोळा उघडत नव्हता आणि अलार्म मी 5-5 मिनिटांनी असा पुढे ढकलत होते आणि शेवटी मी कसं तरी 4ला 10 मिनिटं कमी असताना उठले. खरं तर मी रोजच लवकर उठते, पण अगदी 3:30ला वगैरे नाही तर 4:45ला वगैरे अशी उठते. त्यानंतर मग घरातली जी कामं असतात ती करून घेते आणि त्यानंतर मी देवपूजा करते. पण आता मी माझ्या स्वतःसाठी काही गोष्टी करण्याचं ठरवलेलं आहे, म्हणूनच सकाळी लवकर उठले आणि उठल्याबरोबर सगळ्यात पहिलं जे काम मी करते ते म्हणजे आदल्या दिवशी जे कलशात पाणी भरून ठेवलेलं असतं ते उंबरठ्यावरती शिंपडते. रोज सकाळी उठून घरातली जी नित्यकर्म असतात ती आटोपून घेते आणि त्यानंतर सगळ्यात पहिलं जे काम करायला मला आवडतं ते म्हणजे देवपूजा. देवपूजा केल्यामुळे मला खूप मानसिक समाधान मिळतं. पण देवपूजा आणि घरकामाव्यतिरिक्त आपली स्वतःची काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच मी ठरवलेलं आहे की मी पहाटे 3:30 ते 6:30 या वेळेमध्ये अशी कामं करणार आहे ज्याचा लाभ माझ्या शरीराला होईल, माझ्या मनाला होईल. आणि म्हणूनच मी ठरवूनच आजचा रविवार निवडला, कारण थोडं जरी मागे पुढे झालं तरी रुटीन डिस्टर्ब होणार नाही, कारण रविवारी सगळ्यांना सुट्टी असते. तर असो, सकाळी उठल्याबरोबर घरात जे पारोसं असतं त्याला झाडून वगैरे घेते. काल रात्री खूप पसारा होता, असं वाटलं की उद्या रविवार आहे, आवरता येईल आणि 3:30ला उठले असते तर इतका वेळात घर आवरलं गेलं असतं. पण 3:30ला किती प्रयत्न केला तरी उठल्या गेलं नाही आणि आता शेवटी 4:30 वाजलेले आहेत आणि घराच्या स्वच्छतेची सुरुवात केली, कारण आंघोळीच्या आधीच काही कामं केली तर ती बरी वाटतात आणि ही कामं केल्याशिवाय देवपूजा करायलाही इच्छा होत नाही. आता ही जी कामं आहेत ती कामवाली आल्यावरही मी करू शकते, पण कामवाली आल्यानंतर काय होतं की मी स्वयंपाकामध्ये कुठेतरी बिझी असते आणि मग ती झाडू फरशी करून जाते आणि मग ही कामं तशीच राहून जातात. म्हणून मग मी सकाळी उठल्याबरोबर काय करते, सोफा वगैरे झटकून घेते, जे घर पारोसं असतं ते झाडून घेते, ती आल्यानंतर परत झाडू मारते. अशा 2 वेळा माझ्या घरामध्ये सकाळी झाडू मारला जातो. घरातली कामं तर न संपणारी आहेत आणि आपल्या स्वतःसाठी वेळ काढायचा म्हणलं तर तेवढा वेळच नेमका आपल्याकडे नसतो, पण त्यातूनही आपण ठरवून जर काही गोष्टी केल्या तर नक्कीच त्याचा लाभ आपल्याला होऊ शकतो.
सगळ्या घरातल्या गोष्टी करत असताना स्वतःकडे दुर्लक्ष नको व्हायला म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की थोडंसं पहाटे लवकर उठून मी 1 तास स्वतःसाठी देणार आहे. आता यामध्ये मी काय काय करणार आहे हे पुढे मी शेअर करेलच. सगळ्यात आधी तर आपण हे जाणून घेऊयात की ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय. तर ब्रह्म म्हणजे देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ, म्हणजेच ब्रह्ममुहूर्त हा देवांचा काळ आहे. या मुहूर्तामध्ये शरीरामध्ये नवीन ऊर्जा आणि उत्साह येतो, तसेच यावेळी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह अधिक असतो असे मानले जाते. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता पृथ्वीवरती येतात. अशा परिस्थितीमध्ये देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी या काळामध्ये काही विशेष काम करण्याचा सल्ला दिला जातो. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्री प्रहरणानंतरचा आणि सूर्योदयापूर्वीचा काळ, म्हणजेच पहाटे ३:३० ते ६:३० या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी वातावरण शांत असते. जीवनातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, महत्त्वाच्या योजना करण्यासाठी हा काळ अतिशय योग्य मानला जातो. म्हणूनच ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी मनामध्ये कधीही नकारात्मक भावना आणू नये, अन्यथा तुम्ही दिवसभर तणावाखाली असाल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक समस्यांनाही सामोरे जावे लागू शकते. उत्तम स्वास्थ्य आणि देवी देवतांची कृपा प्राप्त करण्यासाठी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर अंथरुणाचा त्याग करावा, ही फार प्राचीन मान्यता आहे. ब्रह्ममुहूर्तावर झोपेतून उठणाऱ्या व्यक्तीला सुंदरता, लक्ष्मी, बुद्धी, स्वास्थ्य, आयुर, आरोग्य इत्यादी गोष्टींची प्राप्ती होते. यामुळे शरीर कमळाप्रमाणे सुंदर होते. धर्मग्रंथांमध्ये ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा सर्वात मोठा लाभ निरोगी शरीर सांगण्यात आला आहे. पहाटे ३:३० ते ६:३० वाजेपर्यंत वायुमंडळामध्ये म्हणजे आपल्या चारही बाजूने ऑक्सिजन अधिक प्रमाणात असते. वैज्ञानिक संशोधनानुसार या काळामध्ये ऑक्सिजन 41%, जवळपास 55% नायट्रोजन आणि 4% कार्बन डायऑक्साईड वायू राहतो. सूर्योदयानंतर वायुमंडळामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण कमी तर कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते. आणि ऑक्सिजन हा आपल्या जीवनाचा आधार आहे. शास्त्रामध्ये याला प्राणवायू म्हटले जाते. जास्त प्रमाणात ऑक्सिजन मिळाल्यास आपले शरीर स्वस्थ राहते. ब्रह्ममुहूर्तावर उठणारा व्यक्ती यशस्वी, सुखी, समृद्ध होतो. कारण लवकर झोपेतून उठल्याने दिवसभरात कोणकोणती कामे करावयाची आहेत याची मांडणी करण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. यामुळे जीवन केवळ यशस्वी होत नाही तर शारीरिक आणि मानसिक स्वरूपात स्वस्थ राहणारा व्यक्ती सुखी आणि समृद्ध होऊ शकतो. कारण जो ते काम करतो त्यामध्ये त्याची प्रगती होते. यश अशाच व्यक्तीच्या पदरात पडते जे वेळेचा सदुपयोग करतात. यामुळे जीवनात स्वस्थ आणि यशस्वी राहण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावरती झोपेतून उठावे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावरती देव आणि पूर्वज आपल्या घरी येतात. त्यावेळी आपण उठलो असल्यास आपल्या घराची प्रगती होते. ब्रह्ममुहूर्तावरती तर मी उठलेली आहे, पण जी कामं मी याआधी करत नव्हते, टाळत होते, ती कामं करायला मी सुरुवात करणार आहे. पण त्याआधी एक ग्लास मी बसून एका आसनामध्ये पाणी पित आहे. पाणी हे नेहमी बसूनच प्यावे, तरच त्याचे लाभ आपल्या शरीराला होतात. उभं राहून पाणी पिल्याने ते सगळं पाणी आपल्या गुडघ्यात जातं आणि गुडघेदुखीचा त्रास आपल्याला उद्भवू शकतो.
आणि दिवसभरामध्ये खाली बसूनच पाणी पित राहिलं पाहिजे. त्यानंतर ब्रह्ममुहूर्तावरती उठून करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम जे मी खूप दिवसापासून टाळत होते याचा अर्थ मध्ये बराच गॅप पडला, मग त्यानंतर इच्छा होत नव्हती. याआधी मी एक्सरसाइज रेग्युलरली करायची, पण मध्ये गॅप पडला की मग आपल्याला परत त्या गोष्टीसाठी स्वतःला तयार करावं लागतं, प्रिपेअर व्हावं लागतं. पण एकदाच योगाचे सर्व प्रकार करण्याऐवजी हळूहळू सुरुवात करावी, म्हणून सुरुवातीला वॉर्मअप करून घ्यायचं आणि त्यानंतर 12 सूर्यनमस्कार घालायचे. पहिल्याच दिवशी खूप व्यायाम केल्याने देखील तुम्हाला अंगदुखीचा त्रास होऊ शकतो. जर तुम्ही व्यायामासाठी रोज 45 मिनिटं देणार असाल तर सुरुवात ही 20 मिनिटापासूनच करायची असते. तर आज मी फक्त 20 मिनिटं योगा आणि एक्सरसाइज केलेली आहे. यूट्यूबवरती देखील बरेचसे व्हिडिओ असतात, ते मी लावते आणि त्यानुसारच एक्सरसाइज करते. आज लॅपटॉपची बॅटरी थोडीशी डिस्चार्ज होती म्हणून मी फोनचाच वापर केलेला आहे. आजपासून मी नियमितपणे योगासनं करण्याचं ठरवलेलं आहे. बघू कितपत माझा प्रयोग यशस्वी होतो. तर एक्सरसाइज वगैरे करून झाली, 20च मिनिटं मी ही एक्सरसाइज केली पहिलाच दिवस असल्याने. त्यानंतरची दुसरी गोष्ट जी ब्रह्ममुहूर्तावरती करावी ती म्हणजे मेडिटेशन. मेडिटेशन म्हणजेच ध्यानस्थ होणे, एकाग्र होणे. एकाग्र व्हायचं असेल तर तुम्हाला कोणाची तरी मदत घ्यावी लागते. असंच तुम्ही ध्यानस्थ बसले तर डोक्यामध्ये अनेक प्रकारचे विचार येतात. म्हणून मोबाईलवरती ज्या ब्रह्मकुमारी शिवानी आहेत त्यांचे अनेक व्हिडिओ मी बघितले होते आणि तोच एक व्हिडिओ मी लावलेला आहे आणि त्यानुसारच मी मेडिटेशन करणार आहे. ध्यानामुळे आपल्या शरीर प्रणालीमध्ये बदल घडतात आणि शरीराच्या प्रत्येक कणात अधिक प्राणशक्ती भरली जाते. याचाच परिणाम म्हणजे आपल्याला अधिक आनंद व शांती मिळते, उत्साह वाढतो. रोजच्या आयुष्यात जर आपण ध्यानाला जागा दिली तर आत्म्याचा विकास होतो. हळूहळू विकसित आणि शुद्ध चेतना म्हणजे काय याचा अनुभव होतो. जेव्हा आत्मा विकसित आणि विशाल होतो त्यावेळी आयुष्यातील क्षोभ अतिशय नगण्य होऊन जातो. राग आणि निराशा या भावना क्षणिक होऊन जातात. तुम्ही वर्तमानात जगायला सुरुवात करता आणि भूतकाळातल्या गोष्टींना झालं गेलं तेच्या नजरेने पाहता. जसं मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करते, कोणतीही सेवा उपाय करण्यासाठी त्यामध्ये सातत्य असायला हवं. तर ध्यानाचे फायदे अनुभवण्यासाठी नियमित सातत्याने ध्यान करत राहणं आवश्यक आहे. तो पण फक्त रोजची काही मिनिटं. आता फक्त 15 मिनिटाचं मी हे ध्यान केलेलं आहे आणि तुम्हाला खरं सांगते, खूप सुंदर असा अनुभव होता. ध्यान एका बीजाप्रमाणे आहे, ते जेव्हा प्रेमाने पेरले जाते तेव्हा ते अधिकाधिक फुलते. त्याचप्रमाणे आत्मा विकासाच्या रोपट्याचं खतपाणी म्हणजेच ध्यान. काही ताडांची झाडे 3 वर्षात फळे द्यायला लागतात, तर काहींना 10 वर्ष पण लागत नाहीत. आणि ज्या झाडांना खत पाणी मिळत नाही, त्यांची काही काळजी घेतली जात नाही, त्यांना कधीच फळं लागत नाही, ती फक्त जगतात. आणि म्हणूनच सर्व कार्यक्षेत्रातील व्यस्त लोक रोज काही मिनिटे ध्यानाचा आनंद लुटायला मिळतो म्हणून कृतज्ञता व्यक्त करतात. आत्म्यात खोल डुबकी मारा आणि आपल्या आयुष्याला अधिक समृद्ध बनवा. तर आता वाजलेले आहेत 6. या वेळेत माझी देवपूजा सुरू असते, पण आता काही गोष्टी मी करायच्या ठरवल्यात, त्यामुळे देवपूजा ही मागे पुढे होऊ शकते. पण मी थोडंसं आधी उठले तर माझी देवपूजा त्याच वेळेमध्ये पूर्ण होईल, कारण ब्रह्ममुहूर्तावरती केलेली देवपूजा लवकर फळ देते.
आणि देवपूजा माझी सकाळी सकाळी झाली की मला खूप छान सकारात्मक वाटतं. तर असो, घरासमोरील अंगण स्वच्छ झाडून घेतलं. थोडंसं पावसाचं पाणी तुम्हाला अंगणात दिसत असेल, अंगण थोडंसं ओलंच होतं, पण काही रोपं जी आहेत ती शेडमध्ये आहेत, त्यांना पाणी घालणं आवश्यक होतं म्हणून पाणी घातलेलं आहे. पावसाळ्यामध्ये असं एक दिवस सोडून किंवा 2 दिवस सोडून मी झाडांना पाणी घालते. पावसाळा सुरू झाला असला तरी अजून म्हणावा तसा पाऊस पडलेला नाही, त्यामुळे झाडांना पाणी घालणं आवश्यक आहे. रोज सकाळी काय होतं की ही सगळी कामं तर मी नित्यनियमाने करतेच, पण एक्झरसाईज असेल, ध्यानधारणा असेल, हे माझ्या लिस्टमध्ये नव्हतं, ते आता मी ॲड केलेलं आहे आणि आता हे यामध्ये मी सातत्य ठेवणार आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःची काळजी स्वतःच घेणं. सेल्फ केअर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे जी आपण जीवनात समाविष्ट केली पाहिजे. स्वतःची काळजी घेणे हा नित्यक्रमाचा भाग असायलाच हवा. स्वतःची काळजी घेणं आवश्यक आहे. आपल्याशी संबंधित असलेल्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्या. नेहमी स्वतःला सगळ्यांच्या आधी ठेवा. प्रथम आपण स्वतःवर प्रेम करणं महत्त्वाचं आहे. पौष्टिक अन्न खाण्यापासून ते नियमित व्यायाम करण्यापर्यंत आपण आपल्या शारीरिक आरोग्याची काळजी घेणं नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. स्वतःला जाणून घेणं, सजगतेचा सराव करणं, वर्तमानात राहणं या सगळ्या गोष्टी आनंदी आणि निरोगी मूडमध्ये राहण्यास मदत करतात. एखादा छंद असणे किंवा आपल्याला आनंद वाटत असलेल्या ॲक्टिव्हिटीमध्ये गुंतणे फार गरजेचे आहे. आनंदी राहणे तुम्हाला स्वतःवर प्रेम करण्यास मदत करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समविचारी लोकांशी सामाजिक संबंध ठेवणे हे निरोगी आणि आनंदी राहण्यास मदत करते. जी आजूबाजूची लोकं तुम्हाला त्रासदायक वाटताय, नकारात्मक वाटताय, त्यांच्यापासून दूर राहणे, मग ती तुमची नातेवाईक असतील किंवा मित्रमैत्रिणी असतील, ज्या व्यक्तींचा तुम्हाला त्रास होतोय त्या व्यक्तीपासून दूरच राहणे पसंत करा, तरच तुम्ही आनंदी राहू शकाल. जरी आपण आपल्या सर्व कामांबद्दल खूप विशिष्ट असतो आणि बऱ्याच वेळा आपण आपले काम वेळेवर पूर्ण करण्यासाठी स्वतःला खूप थकवतो, पण तरी देखील रोज थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा, ज्यामध्ये तुम्ही जे काही कराल ते फक्त स्वतःसाठी करा, कारण तुम्ही सर्व काही आहात. जर तुमची प्रकृती ठीक नसेल तर तुम्ही इतरांची काळजी कशी घ्याल? स्वतःची काळजी घेतली तरच तुम्ही सर्वांची काळजी घेऊ शकाल. तर आता माझी आंघोळ वगैरे झाल्यानंतर सगळ्यात आधी मी मशीन लावून देते, इतरांच्या आंघोळीची वाट बघत नाही. तो कपड्यांचा थर मी जमा करून ठेवते दुसऱ्या दिवशीचा लोड लावण्यासाठी. तर मशीन मी रोज सकाळीच लावते, जेणेकरून माझी घरातली इतर कामं होईपर्यंत मशीन होईल. आणि एकदा वरती आल्यानंतर, म्हणजे आमची बेडरूम वर आहे, तर वर आल्यानंतर बेडरूमच्या बाल्कनीमध्ये मी कपडे सुकवत घालते, तर तिथे आल्यानंतर मला मग ते काम करता येईल. त्यानंतर जे काम मी करणार आहे ते म्हणजे देवपूजा. तर रोजची देवपूजा कशी करावी हा व्हिडिओ मी नुकताच शेअर केलेला आहे. आज डिटेलमध्ये मी काहीही शेअर करणार नाही.
पण ही भांडी वगैरे जी आहेत ती मी रात्रीच धुवून ठेवते, जेणेकरून माझा बराचसा वेळ वाचतो. त्याचबरोबर रोजच्या देवपूजेमध्ये मी जे दिवे वापरते त्यामध्ये तेल घालून ठेवते, तुपाचे दिवे जे असतात त्यामध्ये तूप घालून ठेवते, निरांजनी ज्याने आपण देवांची आरती करतो त्यामध्ये पण तूप घालून ठेवते. ही सगळी पूर्वतयारी असते, म्हणूनच माझी देवपूजा जी आहे ती लवकर उरकते. लवकर म्हणजे तरी पाऊण तास देवपूजेला लागतो. देवपूजेमध्ये सगळ्यात आधी उंबरठ्याचं पूजन, तुळशीचं पूजन, सूर्याला अर्घ्य देणे, त्यानंतर देवपूजा, रोजची आरती, या सगळ्या गोष्टी आल्याच. पण ज्याही मी सेवा करते देवपूजेव्यतिरिक्त त्या मी संध्याकाळी करते. पण आज रविवार असल्याने त्या सेवा देखील मी सकाळीच केल्या, त्यामुळे मग मला 1.5 ते 2 तास मला पूजेला लागतात. पण आता सकाळी तेवढा पुरेसा वेळ नसतो, मिस्टरांचं ऑफिस असतं, मुलांची स्कूल असते, मग त्यामुळे मग सेवा जी आहे ती मी त्यावेळेत करत नाही. देवपूजा, आरती वगैरे मी सकाळीच करून घेते, कारण ब्रह्ममुहूर्तावरचा जो काळ आहे तो देवांचा काळ मानला जातो, म्हणूनच या वेळेवर केलेली पूजा लवकर फलित होते. देवपूजेच्या आधी मी उंबरठ्याचं पूजन करते आणि त्यानंतर देवपूजेला सुरुवात करते. आज रविवार होता आणि रविवारी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे तुळशीला पाणी वगैरे मी अर्पण करत नाही. उंबरठ्याचं पूजन झाल्यावर आज मी लगेचच तुळशीचं पूजन केलं. रोज मी देवपूजा झाल्यावर मग तुळशीचं पूजन करते, पण आज मी देवघरासमोर बसल्यानंतर सेवा देखील करून घेणार होते, कारण आता सगळे झोपलेले होते, सकाळची डब्याची घाई वगैरे नव्हती, म्हणून म्हटलं आता आपण देवपूजा केल्यानंतर लगेचच स्वामींची जी नित्यसेवा असते ती करून घ्यावी. आणि म्हणून आज थोडासा क्रम जो आहे तो मी बदलला. सूर्याला अर्घ्य दिलं. सूर्य अजून आलेला नाही, पावसाळा असल्यामुळे सूर्य कधी कधी दिसतो कधी दिसत नाही, तरी देखील प्रकाश देणाऱ्या या सूर्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रोज सूर्याला अर्घ्य मी देते. त्यानंतर वळलेली आहे देवपूजेकडे. देवपूजा करण्यासाठी आले, पण लाईट गेली होती म्हणून ही खिडकी उघडली. थोडासा प्रकाश येतोय, तुम्हाला दिसत असेल. तर आज थोडासा उशीर देवपूजेला झालेला आहे. तसंही माझी रविवारची देवपूजा ही उशिरा व्हायची, पण मी आज ठरवून लवकर उठले होते, त्यामुळे रविवारची देवपूजा देखील माझी लवकरच होत आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून उपासना पाठ केल्याने आपली प्रार्थना जी आहे ती थेट परमात्म्यापर्यंत पोहोचते. म्हणूनच जी देवपूजा आपण करतो ती सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती करावी. ब्रह्ममुहूर्तावरती शक्य नसेल तर सकाळी 10च्या आत करावी. आणि ज्यांना देवपूजेसाठी अजिबात वेळ नाही त्यांनी कोरडी देवपूजा केली तरीही चालते. कोरडी देवपूजा कशी करावी यावरचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. तर देवपूजा झालेली आहे, फुलं वगैरे मी अर्पण केली. फुलं मी कालच तोडून ठेवली होती. बागेमध्ये फक्त पांढरी फुलं आहेत, एखादं जास्वंदाचं फूल असतं ते गणपतींना अर्पण केलं आणि जी सेवा होती ती मी लगेचच करून घेतली.
स्वामींची नित्यसेवा मी संध्याकाळी करते, पण आज वेळ होता म्हणून सकाळी केली. गुरुपौर्णिमा पण जवळ आलेली आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त काही विशेष सेवा करण्याचं मी ठरवलेलं आहे. बघूयात आता स्वामींच्या मनात असेल तर नक्कीच त्या सेवा माझ्या हातून घडतील. तर आज मी स्वामींचा 11 माळीचा जप जो आहे तो सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती केलेला आहे. तर ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच मंत्रजप ब्रह्ममुहूर्तावरती करावा. नामस्मरण मंत्रोच्चाराचे एक वेगळे महत्त्व आहे. धार्मिकदृष्ट्या मंत्र या शब्दाचा अर्थ अमर्यादित आहे. वैदिक स्तोत्राच्या प्रत्येक श्लोकाला देखील मंत्र संबोधले जातात. देवी देवतांच्या स्तुतीसाठी आणि यज्ञ हवनात निश्चित केलेल्या शब्दसमूहाला मंत्र म्हणतात. धर्म, काम, मोक्षप्राप्तीची प्रेरणा देणारी शक्ती म्हणजे मंत्र किंवा नामस्मरण. प्रत्येक संकट आणि दुःखापासून मुक्ती मिळवण्यासाठी मंत्र खूप प्रभावी मानले जातात. धार्मिक मान्यतेनुसार या मंत्रामध्ये दैवी शक्ती असते. मंत्र जप किंवा नामस्मरण केल्याने देवी देवता तर प्रसन्न होतातच, पण त्यातून नकारात्मकताही दूर होते. तणावमुक्त जीवन आणि संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी मंत्रजप हा अतिशय प्रभावी आहे. मंत्रजप किंवा नामस्मरण सकाळी किंवा संध्याकाळी करावे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती केले तर देवपूजा झाल्यानंतरच नामस्मरण किंवा मंत्राचा जप करावा. अशा प्रकारे मंत्रजप केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, कौटुंबिक कलह दूर होतात, सुख शांती वाढते. हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताला विशेष महत्त्व आहे आणि ब्रह्ममुहूर्तावरती उठून सर्वप्रथम काही मंत्राचा जप करावा. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तर झालेली आहे माझी सकाळची सगळी सेवा, ज्यामध्ये देवपूजा, स्वामींची सेवा झालेली आहे. घरातील काही ठराविक कामं देखील माझी पूर्ण झालेली आहेत. बघा, हे सगळं केल्यानंतर मनाला एक वेगळी शांती, समाधान मिळतं. ब्रह्ममुहूर्तामध्ये जीवन बदलण्याची अफाट शक्ती आहे. आध्यात्मिक शुद्धतेमुळे हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. याशिवाय त्याच्या शांत, प्रसन्न वातावरणामुळे लोकांना आराम देण्याची ताकद आहे. ब्रह्ममुहूर्ताचे शांत वातावरण आणि ऊर्जा आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम मानली जाते. हा काळ कोणत्याही सरावासाठी खूप महत्त्वाचा असतो. आज रविवार असल्याने डब्याची घाई नव्हती, त्यामुळे लगेचच मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली नाही. आज सकाळी स्वामींची सेवा केली होती, त्यामुळे 1.5 तास मी देवांसमोर जास्तीचा दिलेला आहे. त्यामुळे थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं. आज व्यायामाचा देखील पहिलाच दिवस होता, त्यामुळे देखील वाटत असेल, पण एकदा का सवय लागली की मग हा त्रास मला होणार नाही. पहिले 1-2 दिवस व्यायामानंतर तुम्हाला अंगदुखीचा त्रास हा होतोच, पण हा त्रास सहन केला तरच तुम्ही पुढची पायरी गाठू शकाल. तर आता बघू उद्या हा प्रयोग कितपत यशस्वी होतो. जर शक्य झालं तर नक्कीच उद्याचं रुटीन देखील मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. थोडा वेळ आराम केला, चहा पाणी वगैरे आमचं झालं आणि त्यानंतर मग मी लगेचच नाश्त्याच्या तयारीला सुरुवात केली. आज रविवार आहे. रविवार म्हटलं की पोहे वगैरे सगळ्यांनाच खायला आवडतात आणि पोहे असे थंड खाण्याऐवजी गरमागरम पोहे खाण्याची मजाच काही वेगळी आहे. आणि नित्याला पण टिफिनमध्ये जर पोहे दिले ना तर ती थंड पोहे एवढे आवडीने खात नाही, गरम पोहे दिले तर तिला खूप आवडतात.
सकाळी ९ वाजताच सगळे घराबाहेर पडतात आणि त्यावेळेमध्ये माझा स्वयंपाक, नाश्ता वगैरे सगळं होऊन जातं. पण सुट्टीच्या दिवशी एखादं काम मागे पुढे झालं तर चालतं, हरकत नाही. पण सुट्टीच्या दिवशी देखील मी लवकर उठण्याचं ठरवलेलं आहे. आता आराम करायचाच म्हटलं तर आपल्याला पाळीचे दिवस हे ४ दिवस असतात ज्यावेळेस तुम्ही आराम करू शकता आणि त्यातही आठवड्याला येणारा रविवारही तुम्ही जर आरामासाठी निवडला तर खूपच कमी दिवस ब्रह्ममुहूर्तावरती उठण्यासाठी आपल्याकडे शिल्लक राहतात. म्हणून रविवारचा दिवस देखील मी लवकर उठण्यासाठी निवडलेला आहे. आणि ज्या दिवशी खरोखरच मला थकवा वाटेल किंवा माझी इच्छा होणार नाही त्या दिवशी मी करणारही नाही. असं काही नाही की कंपल्सरी मी उठेल आणि मी सगळी ही घरातली कामं करेल. पण जर ठरवले, त्यामध्ये सातत्य ठेवलं तर ह्या गोष्टी माझ्याकडून होतील. मला खात्री आहे, तेवढी इच्छाशक्ती माझ्याकडे आहे. तर पोहे वगैरे झालेले आहेत. आमच्या तिघांसाठी मी पोहे घेतले. माझा मुलगा अजूनही झोपलेला होता. तो रात्री जागरण करतो, त्यामुळे सकाळी तो नाश्ता स्किप करतो, दुपारीच जेवतो. आणि एक मुलगा तर माझा हॉस्टेलला आहे. ज्या खूप मला आधीपासून ओळखतात त्या सर्वांना माहिती आहे. आता मी वरती आलेली आहे. मशीन झालेली होती, कपडे सुकवायला टाकत होते. तर नित्या देखील कपडे सुकवत घालत असताना येते आणि ती बऱ्याच वेळा माझ्या देवपूजेच्याही मध्ये मध्ये येते. आपण जे करतो ते मुलं फॉलो करत असतात, आपलं निरीक्षण मुलं करत असतात. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस माझ्या घरामध्ये मंत्रोच्चार सुरू असतात, ते देखील तिच्या कानावरती पडत राहतात आणि त्यातूनच ती कालभैरवाष्टक देखील शिकलेली आहे आणि तिला श्रीसुक्तम देखील पाठ आहे. एक मुलांना देखील काही गोष्टींमध्ये गॅप पडला तर त्या गोष्टीचा विसर त्यांना पडतो. अगदी आपल्यासारखंच, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी एक्सरसाइज करणं स्किप करत होते आणि त्यामुळे ती इच्छा होत नव्हती. अगदी तसंच जर तुम्ही सातत्याने मोबाईलवरती मंत्रोच्चार सुरू ठेवले तर मुलांच्या कानावरती ते पडतात. मुलं आपलं अनुकरण करत असतात, त्यामुळे मुलांना चांगल्याच गोष्टी मिळाव्यात त्याचा प्रयत्न करावा. आता ह्या सर्व गोष्टी मला आधीपासूनच येतात किंवा आधीपासूनच हे सगळं मला माहिती आहे अशातला भाग नाही. काही गोष्टी मी स्वामी सेवेत आल्यानंतर शिकलेली आहे. काही गोष्टींचा बदल मी स्वतःमध्ये केलेला आहे आणि काही गोष्टी मी अजूनही शिकत आहे. बघा, माणूस म्हटलं की तो आयुष्यभर विद्यार्थी असतो. नवीन गोष्टी आत्मसात करणं, शिकत राहणं हे करत राहिलं पाहिजे, तरच तुमची प्रगती होते. आणि काही गोष्टी स्वीकारल्या पाहिजे, काही गोष्टींमध्ये आपला दृष्टिकोन बदलला पाहिजे की एखाद्या व्यक्तीला एखाद्या गोष्टीचं ज्ञान आहे, ती व्यक्ती तुमच्यापेक्षा लहान असली तरी देखील तिचं ते ज्ञान आपल्याला जर समजलं तर ते स्वीकारलं पाहिजे की त्यामध्ये तुमचा अहंभाव नसला पाहिजे. चांगली जीवनशैली राखण्याबरोबरच चांगले विचार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांकडे बघण्याचा चांगला दृष्टिकोन असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. असं म्हणतात ना, जशी दृष्टी तशी सृष्टी. तर तुम्ही जर चांगल्या दृष्टीने एखाद्या व्यक्तीकडे बघितलं तर तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये चांगलेच गुण दिसतात. तर असो मैत्रिणींनो, तुमच्याशी बोलत बोलत माझी कामं झालेली आहेत. ब्रह्ममुहूर्तापासून ते सकाळी 9:30-10 पर्यंतचं रुटीन मी शेअर केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल, मोटिवेशनल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.